नमस्कार मंडळी, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच या वर्षाच्या शेवटच्या आठवड्यात होणार आहे चित्रपटांचं एक महायुद्ध आणि हे महायुद्ध असणार आहे दोन चित्रपटांमध्ये. एक म्हणजे अर्थातच शाहरुख खान आणि राजकुमार हिराणीचा dunki, जो रिलीज होणार आहे 21 डिसेंबरला, तर दुसरा म्हणजे प्रभास आणि प्रशांत नीलचा salaar, जो रिलीज होणार आहे 22 डिसेंबरला. त्याचबरोबर ॲक्वामॅन सुद्धा आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. सो आता हे काही पहिल्यांदा घडत नाही की जेव्हा शाहरुख खान आणि प्रशांत नील एकमेकांसमोर येत आहेत. हे आधी सुद्धा घडलं होतं, तेव्हा शाहरुख खानचा झिरो आणि प्रशांत नीलचा KGF हा सिनेमा आला होता आणि रिझल्ट जे होतं ते आपल्या सगळ्यांसमोरच होतं. KGFनी ऑल इंडियावर बॉक्स ऑफिसवर त्यावेळेला धुमशान घातलं होतं आणि शाहरुखचा झिरो नावाचा सिनेमा खरंच त्याचं टायटल एवढं मनावर घेईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. बरं, प्रशांत नील काही केल्या शाहरुख खानची पाठ सोडायला बघतच नाही, कारण आधी असं वाटत होतं की salaar आणि जवान हे एकाच दिवशी रिलीज होणार आहेत, पण नंतर salaar जो आहे तो VFXच्या कारणामुळे पुढे ढकलण्यात आला आणि आता परत <laughs> जो समोर आहे त्याच्या तो म्हणजे पुन्हा एकदा शाहरुख खान आहे आणि शाहरुखला पुन्हा एकदा प्रशांत नील आणि प्रभासला फेस करायचं आहे. बट dunkiचं कंटेंट बघून आणि salaarचा जे काही आत्ता आपल्यासमोर सिनारिओ आहे तो बघून असं वाटतंय की कदाचित हा dunki यावेळेला हळूहळू slow and steady wins the race च्या स्वरूपात आपल्याला ही रेस जिंकताना दिसेल का? याची तीन कारणं मी आता तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, कारण क्रमांक 1 म्हणजे salaarला ॲडल्ट सर्टिफिकेट मिळालेलं आहे. आता ॲडल्ट सर्टिफिकेट मिळाल्यामुळे फॅमिली ऑडियन्स salaarला तेवढासा लाभणार नाही जेवढा एरवी त्याला लाभला असता. आता ॲडल्ट सर्टिफिकेट असून ॲनिमल या सिनेमाने कसं धुमशान घातलं हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. जवळजवळ आता लाईफ टाईम कलेक्शन 1000 कोटींच्या आसपास ॲनिमल हा सिनेमा जाणार आहे. याआधी यावर्षी शाहरुखच्याच दोन सिनेमांनी म्हणजेच पठाण आणि जवान या सिनेमानी 1000 करोडचं कलेक्शन पार केलं होतं आणि आता ॲनिमल ए सर्टिफिकेट असून सुद्धा माझ्या माहितीत तरी I think A certificate असलेला कदाचित पहिलाच सिनेमा असेल जो 1000 कोटींच्या क्लबमध्ये जाईल. सो कारण क्रमांक 1 हेच आहे की salaarला ॲडल्ट सर्टिफिकेट मिळाल्यामुळे चाइल्ड ऑडियन्स जे आहे, अख्खे फॅमिली मिळून जे एकत्र सिनेमा बघायला जातात खास करून इयर एंडिंगला, ते ॲटलिस्ट फर्स्ट प्रायोरिटी तरी salaarला नसेल. आता येऊया कारण क्रमांक 2 कडे. बाहुबली नंतर ज्या प्रकारे त्यांनी सिनेमांचे एक एक त्याचे चॉईसेस होते आणि ज्या प्रकारे त्याचा नॉर्थला बाहुबली नंतर क्रेज झाली होती, ती क्रेडिटेबिलिटी कुठेतरी प्रभासनी त्याच्यानंतरच्या सिनेमांमुळे, म्हणजेच तो साहो असेल, राधेश्याम असेल किंवा आदिपुरुष असेल, हे सतत फ्लॉप देऊन ती क्रेडिटेबिलिटी प्रभासनी गमावली आहे. आता हा जरी हे फ्लॉप असले तरी प्रभासचा स्टारडम एवढा आहे की हे सिनेमे फ्लॉप होऊन सुद्धा यांचं लाईफ टाईम कलेक्शन जवळजवळ 300 ते 500 कोटी आहे. सो प्रभासच्या स्टारडमबद्दल तर कोणीच काही शंका घेत नाहीये, बट नॉर्थमध्ये खास करून आणि ओव्हरसीजमध्ये जर तुम्ही बघितलं तर शाहरुखचा फॅन बेस जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे, खास करून गल्फ कंट्रीजमध्ये किंवा पाकिस्तानचे जे काही लोक असतील ते. सो शाहरुखला ग्लोबली जर बघायला गेलं तर सपोर्ट या दोन्ही सिनेमांपैकी dunkiला जास्त मिळू शकतो.
आणि शाहरुख खानचा फॉर्म सुद्धा सध्या चांगला आहे. जवान आणि पठाण मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे 1000 करोडच्या क्लबमध्ये गेलेला होता. हे दोनही सिनेमे मास ओरिएंटेड होते आणि आता काहीतरी वेगळा प्रयत्न शाहरुख आपल्याला करताना दिसतोय. आणि याच संदर्भात माझा कारण क्रमांक 3 आधारित आहे. म्हणजे या वर्षभरात भरपूर मास ओरिएंटेड सिनेमे झाले, म्हणजे जवान, पठाण, लिओ, गदर 2, आता ॲनिमल. आणि त्याचबरोबर कुठेतरी salaar बघताना सतत आपण KGF 1, KGF 2 असंच बघतोय असंच वाटतंय. फक्त तिकडे यशच्या जागी प्रभासला आपण कसं बसं फिट करतोय त्या फ्रेममध्ये. बाकी तोच काळोख, तेच सगळ्यांचे चेहरे, तेच दाढीवाले सगळे हिरोज किंवा हिरोईन्स, तेच भारी भरकम बॅकग्राऊंड म्युझिक, त्याच प्रकारची सिनेमॅटोग्राफी, त्याच प्रकारचं हिरोइझम. नो डाऊट हे सगळं खूप नोटवर्दी आहे, क्रेडिटेबल आहे, पण कुठेतरी आता हे रिपिटेटिव्ह सुद्धा वाटायला लागलंय एवढं मात्र निश्चित. आणि अशाच वेळेला जर dunkiसारखा सिनेमा जो थोडा कंटेंट ओरिएंटेड असू शकतो त्यामुळे, आणि राजकुमार हिराणी ज्यांनी सलग लगातार हॅट्रिक दिले आणि राजकुमार हिरानीनी खऱ्या अर्थी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलंय याच्यात काहीच शंका नाही. सो शाहरुख आणि राजकुमार हिरानी आणि मास मूवीपेक्षा काहीतरी वेगळं आपल्याला dunkiमध्ये बघायला मिळेल, म्हणून खास करून पहिला प्रेफरन्स तरी dunkiला देण्यात येण्याची शक्यता आहे. एनिवेज, काहीही असो, रिझल्ट काहीही लागो, may the best movie win असं आपण ठरूया. मी सुद्धा खूप प्रार्थना करतोय की या सिनेमाच्या माध्यमातून प्रभासने चांगलं कमबॅक करावं आणि तो करेल अशी आपण आशा करूया. बाकी दोनही सिनेमांचे रिव्ह्यूज मी तुमच्यापर्यंत पोहोचवीनच. तुमचं या दोन्ही सिनेमांच्या बाबतीत काय म्हणणं आहे हे मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. पहिला सिनेमा तुम्ही कुठला बघणार आहात हे सुद्धा कमेंटच्या माध्यमातून कळवा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.